नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलो आहे आपण, म्हणजे मागच्या वेळेस आपण इथं चरई केली होती. तर आज आपण आपल्यासाठी या ठिकाणी बघू शकता की मागचा व्हिडिओ पडला होता, आपण इथं चरई करून गेलो, मासे लागले नव्हते, फक्त आपल्याला गागर मासे लागले होते. तर मित्रांनो, आपण त्या दिवशी चरई केल्यामुळे आज आपण आलो इथे फिशिंग करण्यासाठी, कारण आज आपण मस्तपैकी एक चाय झालाय, आपले चक्कर तिकडे टाकून आहेत. तर मित्रांनो बघू शकता गागरची साईज कशी आहे, खतरनाक, जवळपास पाच आहे.
हो.
आवाज बघा कसला करतोय. तर हा आपला चौथा वाईट आहे म्हणजे नाईटचा. तर बघू, खतरनाक, कट करू. तर बघू शकता मस्त साईज आहे, दाखव मला झूम करून, खाली घे. पावाचा आहे,
हो.
अख्खा गिळायला वाटते सगळं.
नाही.
दोन दोन अरे गळे रे एक, अख्खे तिन्हीच्या तिन्ही पण गळ गिळे नाही, दोन गिळेत काय की, फक्त एक तुटलेला. काढ बघ, अख्खा गळ गिटला गिळून, त्यामुळे आपल्याला कल्ला फाडून काढायचा आहे, म्हणजे आपली रेसिपी इथेच होणार. उचला वरी उचला. तर मित्रांनो बघू शकता गुच्छाला तीन तीन गागर लागलेत. <laughs> मी पण पहिल्यांदाच बघायलो, कसले लागले रे, एकाच जागेवर होती का?
आहे.
हा
एक मोठा
तीन तीन गागर.
कसंच निघणार झाली मला, घाबरून गेलो मी.
हा काय वडणं झालते का,
हं हं निघणार झाली, अटकून टाकलं होतं.
अडकवलं होतं का? एका एकाच वेळेस तीन तीन गागर लागलेत. तर मित्रांनो अजून एक गागर लागलाय. अरे यार, गागरच लागत आहेत. बाळाला एक लागलाय गागर आता,
शिदुरात लागला हे.
शिजडायला लागला.
हो.
हा तर मित्रांनो अजून एक गागर आलाय.
हा
तर मित्रांनो थोड्या माशाची रेसिपी करणार. आता आजले वाजलेत आठ आणि एवढ्या माशाची आपण बाळा आणि मी तेवढी नको रे, जास्त होईल.
एवढं टाकून देऊ?
तर मित्रांनो आता होणार आपली रेसिपी.
हम्म?
टाक थोडी.
हम्म?
हा बसेल तेवढी चटणी आणि यामध्ये मसाले आहेत. याच्यात मीठ आहे, थोडं मीठ टाक.
बरोबर टाकतो मी.
हम्म हे काय आहे बघ,
तेल राहू दे.
तेल पण खूप आहे, दोघा जणांना लागायला किती.
खबरं टाक का?
हा खोबरा टाक, मिक्स कर.
टाकू?
आता मित्रांनो रात्र खूप झाली, म्हणजे आठ वाजून गेलेत. तर आता भूक लागली, त्यामुळे आता आपण पटकन रेसिपी करणार आणि मासे पकडणार. बघूया चांगल्या साईजचा मासू आपल्याला जर भेटला तर जास्त करून तंबू भेटण्याची इच्छा आहे, बघूया. काय काळा मसाला हो टाकून दे.
सगळं?
हो टाकून दे. मसाला काय थोडासा आहे त्याच्यात, काय आहे बघ, हळद असेल. तर मित्रांनो एवढे मिसल मसाले जे आहेत आपण एकदाच मिक्स केले आणि आपली तिकडे चूल पण पेटली. अजून एक एवढे मसाले जास्त झाले का? अजून प्रिया आहे एक, म्हणजे ही ग्रेव्ही आहे. मासे थोडेसे आहे, जास्त नाही.
ठेवू काय तेल?
हा जराशी राहू दे, तेवढं नको टाकू. हा
टाक.
हा हा लसूण किती घेता लसूण?
चला मग. कशी भाजी भाजी कशी
गागराची आहे, शिजत नाही लवकर.
टाक लसूण टाक.
हम्म. तर आता लसूण आपण कट करून टाकलाय, म्हणजे वाटण्यासाठी आपल्याकडे काही नाही सध्या. ती प्रिया घे बाळा फोडून.
टाकून टाक.
तर हे आपले मसाले, पाणी टाकायला.
तर मित्रांनो आता येणार थोडेसे मासे. हा व्हेजिटेबल माणूस आहे रेसिपी करणारा. तर मित्रांनो आपली जी रेसिपी आहे <clears throat> ते झालेली आहे.
हे तर काय सगळे बाबा
तर फक्त कोथिंबीर राहिला टाकायचा मस्त.
झाकून ठेवलं पण बस जल्दी शिकली.
हम्म
होत रे एका गाणं
एकच आहे का?
कागद खूप मोठा आहे.
येतच बसू नुसत्यापाशी. मित्रांनो ही आहे आपली रेसिपी. भाजी बघतो टेस्ट करून, लाल भडक दिसतोय रस्सा कसं झाला. बाळा इकडे कांदे कापतोय. नंबर एक
लिंबू आणलं का?
लिंब नाही आणले. नंबर एक रेसिपी करणारा हा माणूस आहे.
भारी झाली.